हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू. हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू. पडू दे ठिणगी लागू दे वनवा, आईचं ऋण फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू.
जुलै ऑगस्टचे पैसे मायमाऊलींच्या, मुलींच्या आणि भगिनींच्या खात्यात गेले तर एक विश्वास निर्माण होईल आणि त्यांनाही वाटेल की हे लोक बोले त्यांचा चाले त्याची वंदावी पावले, बोलले तसं वागतात, कृती करतात. रक्षाबंधन अजून लांब आहे, पण किती राख्या मला महिलांनी बांधल्या.
येतील जातील संकटेही, सोडू नको तू साथ र, एकजुटीन लढूया सारे.
अतिशय उत्स्फूर्तपणे या आपल्याला एक भावाच्या नात्याने विश्वास टाकतायत. मी देखील माझ्या सगळ्या बहिणींना शब्द देईल, बहिणींनो, मायमाऊलींनो, तुम्ही ज्या भरोशाने भावाच्या नात्याने आम्हा लोकांच्यावर विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासाला हा अजित पवार कधीही अंतर पडू देणार नाही.
पडू दे ठिणगी लागू दे वनवा, पहाट नवी कर तू.